नमस्कार मी पंजाब डाय राज्यात सर्वदूरचा सध्या तरी पाऊस नाही राज्यात विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो म्हणजे सर्वदूर सध्या पडणार नाही विदर्भामध्ये विदर्भामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे म्हणजे अमरावती जिल्हा अकोला जिल्हा बुलढाण्याच्या काही भागामध्ये इकडे वाशिमकडे असा पाऊस पडणार म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण राज्यात मात्र सध्या त्याला तरी आता सर्व पाऊस नाही म्हणून हे सगळ्यांनी लक्ष देतं आणि राज्यात मग तुम्हाला एक सांगू इच्छित राज्यात परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये मात्र इफुरलेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे म्हणजे भाग बदलत पडणार आहे आणि सध्यानं अठ्ठावीस आणि सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीसला देखील एवढा काही पाऊस नसणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा आणि त्याच्यानंतर एकोणतीस आणि तीस जूनच्या दरम्यान राज्यामध्ये म्हणजे सांगायचं झालं तर सोलापूर जिल्हा लातूर जिल्हा धाराशिव बीड या भागामध्ये तिकायला भागामध्ये एकोणतीस तीस एकोणतीस तीस तारखेला एकोणतीस तीस जूनला पाऊस पडणार आहे म्हणून हाण लक्षात ते पण विखुरलेल्या स्वरूपात राहणार आहे भाग बदलत राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात देतं सर्व दूर काही पडणार नाही म्हणून हे लक्षात येतं पण राज्यात मध सध्या तरी असा विखुरलेल्या स्वरूपातच पाऊस पडणार आहे आणि ते कोकणपट्टीचा मात्र ते पाऊसमध्ये ते कोकणपट्टीचा आणि तसाच इकडं नाशिक आढला ती पाऊस तसं चालूच राहणार म्हणून हे लक्षात घ्यायचं त्याच्यानंतर राज्यात चांगलं पावसाचं जुलैच्या मग ज्यावेळेस समजा जुलैच्या मग दुसऱ्या आठवड्यात मग चांगलं पावसाचं वातावरण तयार होणार आहे पण सध्या तरी माझा एवढं पावसाचं वातावरण नाही भाग बदलत पडणार आहे विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात